पाऊस चालूच आहे आज. पाऊस म्हणजे काय, थोडा थोडा रिमझिम रिमझिम येतो जातो, सतत चालूच आहे. हा बघा. खीराला पण फोडणी टाकायला घेतले, तूप टाकले टोपात, आता सगळा भाजून घेऊ तुपामध्ये, तर टेस्टी लागेल. नाहीतर भाजल्यानं मस्त कडक होतील. आणि केला पण मारू मारू घेऊ, त्याला पण फ्राय केलं भाजून, मस्त कडक झालं. चुलीवरती तर नेल्या मी तांदूळ, तांदूळ पण शिजले, बदाम पण मस्त झाले फ्राय करून. तरी मनुका विसरलो, मनुका आता टाकते. बिड्डा पण आता फोडणीला टाकायला घेतले. आणि अद्रक लसूण टाकला, अद्रक नाही टाकला, लसूण टाकला आणि कांदा टाकला. कांदा इतर दिवशी नाही टाकीत मी बिड्ड्यान, आणि आजच्या बिड्ड्यान टाकतो, त्याची काही वेगळीच टेस्ट येईल. मोठे ज्याच्यानं ठेवतंय का तर शिजायला पण मग बरं पडेल. त्याहून घट्ट होईल. साबुदाणा लगेच का नाही टाकला, चिपकल नाही तर. त्या पण लाटून झाल्या. आणि हे काय चिचा आणि ते चिंचा आणि या बोरा ना या पुऱ्या बाकीच्या ना हे दिवं पिटोलीजवळ ठेवायला. आणि तिकडं छोट्या छोट्या पुऱ्या लाटल्या देवाजवळ सर्व ठेवायला. पाच पाच म्हणजे सगळे वाणं आहेत, दिवं पाच आहेत आणि ते बोरा बरीचशी बोरा आहेत. मग आणि आपली भाजी पण मस्तपैकी शिजले, मस्त चमचमीत बिड्डा झाले, एकदम लाल लाल. आणि खीर पण तयार झालेली आहे. हे बघा, एकदम मस्त खीर झाले, एकदम बासुंदरीसारखी झाले आणि वास एक नंबर सुटले. कार्तिकीला न्यायची आता, उद्या ना ती सरांना पण नेणार आहे खीर.
अख्खी काही पापड दे पापड.
इकडे पुड्या बनवतं आणि माझं पण इकडे काही काम नाही कमी, इकडे माझं पण चालूच आहे. इकडे तीन भाकरी लाटायला घेतल्या, दोन तीनच बनवायला घेतल्या, एक पिटोलीसाठी आणि एक बाबांसाठी, त्यावेळी एक खाल्ली तर खाल्ली. आता आज तर आम्ही काही भाकरी नाही खाणार, आम्ही पुरी भाजी आणि काही वरण भात बीत आहे. वरण पण झाले माझा, पसारा पडले माझा सगळीकडे, जिकडे बघावं तिकडे पसारा. बाकीची भांडी लावली इकडे पण तवा तर तापले आता माझा, त्याच्यावर पण भाकर टाकते आता पटकन. आणि इकडे कार्तिकीने मसाला पापड बनवायला साहित्य तयार केले. तर इथं मसाला पापड पण बनवला मुली. तिचा कागद वगैरे लावून घ्यायचं आहे, सर्व मांडायला घेतले आईने, तर ह्यो पण घेऊन जा. तयारी केले, हे पण काढून ठेवल्यान, इकडे पण काढले, सर्व ठेवल्यान. वरण पण झाले आपला, वरती घातला, मस्त शिजले भात. ना मला आता चहा पियाचा आहे. पातोड्या पण तळल्या, पापड पण तळून झालं, थोडं थोडं पडतंच आहे. देवाच्याला घेतले. इकडं आपल्या पात्री झालंच आहे, तयारी चालू झालेली आहे. प्रियांश काय करतो काय माहिती. तर आता इथे घेतली सर्व तयारी मांडायची. काय सुरी पाहिजे राधिका, सुरी घेऊन ये. थोडी मस्ती चालले ना राधिका, त्याला राधिका त्यातली नुसती त्रास देत. आता सर्व पानं पण कापून घेतली, आता डायरेक्ट आता धुवू आणि आता सर्व मांडले, सर्व आणले. आता खाली आरती वगैरे करायची आणि लावायचे आहेत समया ज्योती सगळ्या. कार्तिकीचं लिंबू पण इकडं आले झालेले आहे, पूजा वगैरे सर्व मांडले.
अजून टाकू नको करायला यायचे. ओके.
तसंच ना बाबाचा नारळ. काय बाबा, एक काय हातांना फुटना, चार पाच किती बेरा लागला.
माझे डोळ्यात पाणी उरलं.
राधिका, तुझं नाव घे बाबा.
राधिका.
चालवीन बोल.
चालवी.
प्रियांश. चालवीन सर, चालवीन. हा. हा, मला दाखवायला पण ताट भरले पूर्ण. आणि हा देवघरात आणि हा वरती न्यायचा आहे, हा वरती ठेवायचा आहे. वगैरे झाले आहे आणि आता आम्ही पण जेवून घेऊ. बाबा गेलेत गावात पाय परायला आणि पाय पडून आलो का आम्ही पण आता उपवास सोडू. तर प्रियांश बघ, अचक मचक चालू आहे त्याचा. सर्व जेवण वगैरे झाला, आवरून झाला आणि आता इथला पण पूजन झाला सर्व. अर्धा सामान सगळं घरात नेला. नंतर सकाळी आई उचला. हर हर महादेव.